ढोबळ जन्मदर म्हणजेच CRUDE BIRTH RATE. प्रजनन क्षमता म्हणजे एखाद्या विशिष्ट गटातील स्त्रिया विशिष्ट कालावधीमध्ये किती मुलं जन्माला घालतात याचे मोजमाप. ही संकल्पना लोकसंख्या अभ्यासामध्ये खूप महत्वाची आहे. प्रजनन क्षमता मोजण्यासाठी वापरले जाणारे काही प्रमुख निर्देशांक, त्यामध्ये ढोबळ जन्मदर म्हणजेच क्रूड बर्थ रेटचा समावेश होतो. ढोबळ जन्मदर म्हणजे एकूण लोकसंख्येच्या प्रति 1000 लोकांमागे एका वर्षात झालेल्या जन्मांची संख्या. हा जन्मदर लोकसंख्येच्या आधारावरती मोजला जातो आणि तो लोकसंख्येच्या वाढीचा एक प्राथमिक संकेतक आहे. ढोबळ जन्मदर याचे सूत्र पाहता ढोबळ जन्मदर बरोबर वर्षातील एकूण जन्मांची संख्या भागिले एकूण लोकसंख्या गुणिले 1000 असे सूत्र वापरले जाते. उदाहरणाच्या साहाय्याने पाहता समजा एखाद्या गावामध्ये एका वर्षामध्ये 200 मुलं जन्मली आणि त्या गावाची लोकसंख्या एकूण 10,000 असेल तर ढोबळ जन्मदर हा 200 भागिले 10,000 गुणिले 1000 म्हणजे प्रति 1000 लोकांमागे 20 हा त्या गावाचा ढोबळ जन्मदर आहे. या जन्मदराची वैशिष्ट्ये पाहता या जन्मदरामध्ये एकूण लोकसंख्या धरली जाते, त्यामुळे जन्म देऊ शकणाऱ्या स्त्रियांपुरती ही गणना मर्यादित नसते. तसेच हा दर नेहमी थोडासा अवास्तव किंवा सरासरी स्वरूपाचा असतो. तुलनात्मक अभ्यासासाठी सोपा पण अचूकतेसाठी इतर दर वापरले जातात. हा दर त्यामध्ये ग्राह्य धरला जात नाही. एकूण भारताचा विचार करता भारताचा ढोबळ जन्मदर हा सुमारे 1000 लोकसंख्येमागे 19 एवढा आहे. तसेच महाराष्ट्राचा विचार करता सुमारे 15 ते 17 हा प्रति 1000 लोकांसाठी ढोबळ जन्मदर आहे. हा जन्मदर अंदाजे 2023च्या माहितीनुसार आपण सांगितला आहे. ढोबळ जन्मदर यावर परिणाम करणाऱ्या घटकांचा विचार करता त्यामध्ये लग्नाचे वय, आरोग्य सुविधा, शिक्षण, कुटुंब नियोजन व धर्म व परंपरा याचा समावेश होतो. ढोबळ जन्मदराचा उपयोग लोकसंख्येचा अंदाज बांधणे, आरोग्य व कुटुंब नियोजनाचे धोरण तयार करणे, विकास योजनांचे नियोजन करणे, विविध राज्य, देश यांची एकमेकाशी तुलना करणे यासाठी याचा वापर केला जातो. ढोबळ जन्मदर हे लोकसंख्या अभ्यासातील एक महत्त्वपूर्ण मोजमाप आहे. सामान्य स्वरूपाचा असला तरीही आपल्याला समाजाच्या लोकसंख्यात्मक स्थितीबद्दल महत्त्वपूर्ण संकेत देतो. त्यामुळे हा जन्मदर महत्त्वाचा ठरतो.